कांदे पोहेचा वगैरे कार्यक्रम नाही झाला.
हां.
एक बोलणीला वगैरे सगळं ते सगळं बोलून झाल्यानंतर आम्ही सगळे चिल करून मग हिच्या बाबांनी चिकन वगैरे खाल्लं वगैरे आईच्या हातचं, मग त्यांना अजून आवडलं, मग त्यांनी अजून खाल्लं वगैरे.
हां. हं. हां.
मग ते आमच्यावर कॅरम खेळायला बसले होते.
हां.
आईच्या वेगळ्या आई आईंच्या वेगळ्या गप्पा सुरू होत्या आणि मग ते कॅरम खेळताना ते कट बीट मारत होते, म्हणजे
कशाने?
हां.
प्रोफेशनल खेळत होते. हो, मी घाबरलो, मी बोललो अरे बापरे हरवतात की काय आपल्याला, आपल्याच घरी येऊन कॅरम, कारण आमच्याकडे कॅरम पत्ते हे सगळं खेळलं जातं ना, आपल्याच घरी येऊन आपला सासरा आपल्याला हरवतो म्हणजे.
<laughs> हां, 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 हां.
मग ते पट्ट म्हणजे ते
हां.
टाय झाली मॅच, म्हणजे हरलो किंवा हरवलं नाही कोणाला, पण ते टाय झाली. सो त्याच्यामुळे काही असं काही टेन्शनची गोष्ट नाही आणि चिल आहे, म्हणजे दोघांची फॅमिली चिल आहे, त्याच्यामुळे काही नाही.
हं. पण क्षितिजा, ऑब्व्हियसली त्याला म्हणजे घरच्यांना माहिती असेल प्रथमेश. तू जेव्हा घरी सांगितलंस तेव्हा काय रिएक्शन होती की अ, कारण का ऑब्व्हियसली एक एका म्हणजे काय मुलीच्या बॅकग्राऊंडने जर विचार केला तर थोडासा नाही सेलिब्रिटी आहे मुलगा.
मुलीच्या हां, हां, हां.
हम्म.
करेक्ट.
एक अजूनही समाजात ते एक अ, हे आहे की ही फील्ड.
हो. आधीपासनं म्हणजे ॲक्चुअली अ, प्रथमेशचे घरी फॅन्स आहेतच, म्हणजे आई-बाबा दोघांनाही तो आव आवडतो आणि ओव्हरऑल त्याचा स्ट्रगल आणि त्याच्याबद्दल एक वेगळा रिस्पेक्ट आहे त्यांचा.
हां. हं. हं, हं.
प्रेम आहेच पण रिस्पेक्ट पण आहे.
हं.
आणि मी पण अ, बारावी नंतर जेव्हा मी कॉलेज टाईम्समध्ये मी पण एकांकिका, नाटक करायचे, तेव्हा पण मी काही एपिसोडिक सीरियल्स वगैरे.
हं.
सो अ, त्यामुळे घरच्यांना शेड्यूलची अ, माहिती होती किंवा अन अनसर्टन गोष्टी असतात वगैरे हे सगळं माहीत होतं.
हं. करेक्ट. हं, हं, हं.
त्यामुळे तेव्हा मलाही म्हणाले, की "तुला बाबा हे फुल टाईम करायचं तर तू कर." पण मा माझा चॉईस वेगळा होता, की मला एक आवड म्हणून आणि मग मी क्वालिफिकेशन कंप्लीट झाल्यानंतर मग मी बघेन, की जॉब करायचं की काय वगैरे.
हं.
सो तेव्हा त्यांना माझाही मलाही विरोध नव्हता. त्यामुळे ह्याच्या बाबतीत असं काहीच नव्हतं. सो त्यामुळे सांगितलं सांगितलं त्यांचं ते खूप खुश झालं इनफॅक्ट. त्यामुळे दोघांकडून असं की नकार किंवा असं काही किंवा ट्विस्ट आलाय वगैरे असं काहीच झालं नाही. एकदम हॅपी.
कहाणी माया ट्विस्ट वगैरे असं काही नव्हतं.
आणि ह्याला अ, म्हणजे अ, ह्याच्या फॅमिलीला मी टीपीच्या प्रीमियरला भेटले आणि हा माझ्या फॅमिलीला हॉस्पिटलमध्ये भेटलेला.
हं.
तर मी ॲडमिट होते डेंग्यूने
ओह! ओके.
हो, म्हणजे विचार कर,
आणि सगळीच फॅमिली, सगळीच फॅमिली अगं म्हणजे काका, काकू, आत्या, काही असे लोक ज्यांना मीही ओळखत नाही, मी कित्येक वर्ष बघितले नाही, ते बघायला आले.
कॉन्ट्रास्ट बघतेस तू. हा.
कारण खूप थोडं बऱ्यापैकी सीरियस होते.
हं, हं.
आणि हा माझ्या नाही,
बऱ्यापैकी नाही, खूप सिरियस होते.
हं.
ठीक आहे. माझ्या पायाजवळ अ, बसलेला आणि समोर सगळेच बसलेत आणि ते सगळे बघतायत.
<chuckles>
मग ह्याचं बोलणं चालू आहे, मग कोणीतरी बाहेरून आलंय प्रथमेशचे फॅन, मग त्यांचे फोटोशूट चालू होतं वगैरे.
हं.
सो त्यामुळे दोघांची भेट डिरेक्टली घरी वगैरे अशी झाली नाही, ती काहीतरी वेगळ्या ओकेजनच्या निमित्ताने आणि मग अशी भेट झाली.
वेगळ्याच ओकेशन.
त्याच सगळ्या
डेंग्यूला, डेंग्यू मध्ये तिच्या फॅमिलीला मी भेटलो, तिला डेंग्यू झाला होता,
डेंग्यूमध्ये भेटले आणि मी टीपीच्या प्रीमियरला.
प्रीमियरला भेटलो.
ही फार वेगळी लव्ह स्टोरी आहे ना, ह्याच्यावर
वेगवेगळं
हो.
पिक्चर निघेल. म्हणजे तू रवी सरांना सांग किंवा
पिक्चर
टीपी फोरसाठी का?
कोणत्या <chuckles> टी टी पी फोर.
टीपी फोर साठी, टीपी फोर साठी दगडू पडला आगरीच्या प्रेमात, आगऱ्या आगरी मुलीच्या प्रेमात.
आगरीच्या प्रेमात. मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.